बघा, चार संख्यांचे गुणोत्तर 8:6:9:10 असे आहे. त्यांची बेरीज 297 आहे. तर मधल्या दोन संख्यांमधील फरक किती? संख्या लेकरांनो चार, लक्ष द्या. त्यांची नावं उदाहरणार्थ ए, बी, सी आणि डी अशी आहेत. आणि त्या चार संख्यांचं गुणोत्तर 8:6:9:10. प्रत्येक संख्या कोणती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा आणि हे सर्व त्या संख्यांचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात अधिक 10 एक्स. समोर या चारही संख्यांची बेरीज 297. ही बेरीज 10 9 19 6 25 आणि 8 33. 33 एक्स बरोबर 297. एक्सला एकटं करू. 297 कडे जाताना 33 भागीला आणि हा भाग लेकरांनो 9 न जातो. आता मिळाल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात, जसं की 8 गुणिला 9, 8 9 72 ही पहिली संख्या. 6 गुणिला 9, 9 सख 54 ही दुसरी संख्या आणि 9 गुणिला 9 81 ही तिसरी, तर 10 गुणिला 9 90 ही चौथी संख्या. ह्या त्या संख्या. लेकरांनो लक्ष द्या. प्रश्न मधल्या दोन संख्यांमधील फरक. मधल्या दोन संख्या म्हणजे ह्या, यांच्यामधील फरक काय? फरक म्हणजे वजाबाकी, अर्थात 81 वजा 54. 11तून 4 गेले 7, देऊन टाका इथं 2. हा तो फरक आहे, हा तो फरक. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.